हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण आमच्या विदर्भाची शान म्हणजेच मिरची भाजी. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतली ती मी एक आंबटचुक्याची जुडी, नंतर टमाटर, एक टमाटर आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी तुरीची डाळ. तर चला मग तयारी करून घेऊया. नंतर घेतली मी आपली आंबटचुका व्यवस्थित खुडून घेतला, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, व्यवस्थित दोन पाण्याने धुतला होता इथं. आता कसं पावसाळ्याचे दिवस आहे तर माती वगैरे लागलेली असते भाज्यांना, त्यामुळे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर घेतले काही व्हेजिटेबल्स, एक टमाटर, काकडी, फुलगोबी, हिरवी मिरच्या एक दोन आणि लसण. नंतर व्यवस्थित आंबटचुका धुवून मी कुकरमध्ये टाकून घेतला. मग व्हेजिटेबल्स टाकून घेऊया. टमाटर पण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. एक टमाटर घेतलं होतं आपण इथं. नंतर घालायच्या हिरव्या मिरच्या, तीन ते चार मिरच्या घेतल्या होत्या आपण इथं. फुलगोबी, नंतर काकडी, नंतर लसणाच्या पाकळ्या तीन ते चार, नंतर आपली तुरीची डाळ ती पण व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर घालायचे थोडे शेंगदाणे, नंतर हळद, नंतर थोडं तेल घालायचं आणि नंतर इथं मी दोन ग्लास पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये शिज शिजल्या शिजवण्यासाठी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन ग्लास पाणी टाकल्यानंतर मिक्स झाल्यानंतर कुकर व्यवस्थित बंद करून घ्यायचं आणि इथं तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्यानंतर माझी इथं सर्व भाज्या शिजून व्यवस्थित शिजल्या होत्या. मग चला आता इथं फोडणीची तयारी करूया. इथे इथली कढाई तापून नंतर घालायचं तेल, नंतर घालायची मोहरी. मोहरी छान तडतड झाली की नंतर घालायचं जिरं, ते पण व्यवस्थित तडतड होऊ द्यायचं. नंतर घालायचं हिंग. हिंग घातल्यानंतर एक लाल तिखट चम्मच, एक लाल तिखट, नंतर घालायचं थोडा गरम मसाला, नंतर थोडा कढीपत्ता आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. फ्राय झाल्यानंतर थोडं पाणी घालायचं, परत व्यवस्थित एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्याय घ्यायचा. फ्राय झाल्यानंतर घालायचं आपलं मिरची भाजीचं मिश्रण.
मिश्रण घाल झाल्यानंतर घालायचं चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर वीस मिनटं आपल्याला आपल्या भाजीला उकळ येऊ द्यायचा. आणि ही भाजी विदर्भात खूप खाल्ल्या जाते मिरची भाजी. आणि करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. मी शक्यतो आंबट चुक्याच्या भाजीमध्येच करते आणि खरंच खूप छान लागते. आणि इथं आपल्या भाजीला उकळ आला होता आणि इथं भाजी आपली तयार झाली होती. आणि नंतर या मग सगळेजण जेवायला. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान घट्ट झाली होती. नंतर सलाद, चपाती आणि भा आपला भात सोबत तुम्ही भाजी खाऊ शकतात. तर चला, thank you.